मग काय चालेल काका?
काय नाही बरे.
मग काय चालेल?
काय चले माझ्या तुम्ही तर आमच्या संग कुठे आहे तो?
तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो परभणी जिल्ह्यामध्ये आलेला आहे. परभणी जिल्ह्याचा हा खंडोबा बैल बाजार आहे मित्रांनो. तर आज दिनांक 25 सप्टेंबर 2025 वार गुरुवार आहे मित्रांनो. गुरुवारचा आठवडी बैल बाजार आहे. तर या बाजारामध्ये शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या टॉप क्वालिटीचे बैल या बाजारामध्ये येत असतात. तर तुम्हाला संपूर्ण बैलाची काही किंमत आहे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आणि चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजवर कोणी नवीन असेल तर मित्रांनो फेसबुक पेजला फॉलो करा मित्रांनो. त्या दोन्ही पण आपल्या फेसबुक चॅनलवर आणि फेसबुक पेजवर मित्रांनो तुम्हाला डेली जवळपासच्या संपूर्ण जिल्ह्याचे, तालुक्याचे आणि खेडेगावचे बैल बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला डेली बैल बाजाराचा काय बाजारभाव असतो ते तुम्हाला आपल्या आकाश सूर्यवंशी चॅनलवर पाहायला भेटणार आहे मित्रांनो. तर आज खूप चांगला बैल बाजार भरलेला आहे मित्रांनो परभणी जिल्ह्याचा. तर तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याचे बैल आधी दाखवत असतो आणि दाखवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. तर शेतकरी दाखवतो, नंतर व्यापाऱ्याच्या पण खूप चांगल्या क्वालिटीच्या बैलाची दावणी आलेली आहेत मित्रांनो बाजारामध्ये. तर सुरुवात करतो मित्रांनो व्हिडिओमध्ये. तर पाहू शकता तुम्ही दादा टॉप क्वालिटीचे मित्रांनो बैल जोड आणलेला आहे मित्रांनो. वासर पाहू शकता तुम्ही, एक नंबर जोड आहे. तुमचा आहे का?
आपल्यावाला आहे, आपल्यावाला.
तुमचे आहेत का? क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. हाईटला पण अंगात पण एक नंबर आहे. दादा गावरान का लाल खंदार आहेत?
लाल कंदारा.
लाल खंदार आहे मित्रांनो. वासर पाहू शकता तुम्ही, एक नंबर.
खालून दाखवा बरोबर सगळे मागून आदत आदत.
दाताला दादा कसे आहेत? आदत वासर आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. आजचा मित्रांनो बाजारात व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, कारण की या बाजारामध्ये टॉप क्वालिटीचे वासर आलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता, आदतमध्ये आहे, लाल खंदारमध्ये आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही. दादा किंमत काय ठेवली व्हायची?
याची किंमत 92.
92,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी?
कामाची पूर्ण गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी?
पूर्ण पूर्ण.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. तर दादा तुझं नाव सांग,
आदेश गंगाधर मानवते.
तुझा फोन नंबर सांग.
9637922358.
कामाची गॅरंटी दादा?
कामाची गॅरंटी, गाडीला, वखराला, भोयट्या भोयट्या.
संपूर्ण कामाची गॅरंटी?
हो, भोयट्या भोयट्या.
डुवत नाहीत, लात मारत नाहीत, काहीच नाहीत ना?
पिवले झुले कुर्ले सगळं वापस घेऊ.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर जोड पाहू शकता. एका मापाचा जोड आहे मित्रांनो. अंगात पण खांद्याला पण एकसारखा, कलर पण एकसारखा आहे मित्रांनो. तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. कोणाला हा जोड पाहिजे असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी मी आता गंगाधर बोबडे यांच्या दावणी आलेला आहे. क्वालिटी मित्रांनो आज एक नंबर आणलेली आहेत. एक नंबर वस्त्र बाजारामध्ये आणलेले आहेत मित्रांनो. तर हे 4 दात 2 दातामध्ये आहे मित्रांनो.
चार दात दोन दात आहेत.
जोड पाहू शकता.
ते दोन दात आहेत, ते चार दात आहेत.
हे याचं सांगा आधी.
हे चार आहेत.
4 आणि 2 दात आहे का?
चार दात आहेत दोन्ही.
दोन्ही पण मित्रांनो 4 दातामध्ये आहेत. जोड पाहू शकता मित्रांनो, एक मापाचा जोड आहे. हाईटला पण खांद्याला एक नंबर जोड आहे मित्रांनो.
कामाला लावून बघ.
कामाची संपूर्ण गॅरंटी का?
हो, संपूर्ण गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. लाल खंदार आहे गावरान आहे
हे गावरान आहेत, हे लाल कंधारी.
मित्रांनो.
पुरे गावरान लाल खंदारी,
तर पाहू शकता मित्रांनो,
लाल खंदारी.
किंमत काय म्हणली काका?
75 75 दोन्हीचे बी.
दोन्हीची म्हणजे एकच सांगाय मला आधी.
या दोन्हीचे 75, या दोन्हीचे 75.
मित्रांनो, या जोडीची किंमत मित्रांनो 75,000 रुपये आहे. तर दाताला 4-4 आहे.
4 4 आहे.
कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर देतो मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. हे दाताला कसे आहे?
हे दोन दोन आहेत.
दाताला 2-2 आहे मित्रांनो. पाहू शकता, एका मापाचा जोड आहे.
हे बी कामाची गॅरंटी.
लाल खंदारमध्ये जोड येते मित्रांनो. तर तुम्हाला पाठीमागून दाखवतो. 75,000 याची पण किंमत आहे. पाठीमागून पाहू शकता तुम्ही. एक नंबर जोडा मित्रांनो बाजारामध्ये आणलेले आहेत. तर आज मित्रांनो खंडोबा बैल बाजारामध्ये, परभणीच्या बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे गोरे आलेले आहेत.
गंगाधर गंगाधर बोबडे.
कामाची गॅरंटी का कायची?
संपूर्ण.
तर संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. तर कोणाला दोन्हीपैकी एक जोड पाहिजे असेल तर दोन्हीची किंमत मित्रांनो 75-75 हजार रुपये आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. सौद्यामध्ये थोडी किंमत कमी जास्त होईल ना?
कमी जास्त करून.
तुमचा फोन नंबर सांगा.
74 99 52 97 97.
तर आपलं चॅनलचं नाव सांगून कोणी तुमच्या गिऱ्हाईक आहे, थोडी किंमत कमी होईल ना?
हो, होईल.
तर मित्रांनो, कोणाला हा दोन्हीपैकी एक जोड पाहिजे असेल तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता, लाल खंदारामध्ये मित्रांनो गोर आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर मित्रांनो. आज आपल्या बाजारामध्ये खरंच खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आले, गोरे आलेले आहेत. काका, याची किंमत काय म्हणली हो? हा एक नाही, याची एकल्याची 40,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. शेतकरी काय व्यापारी आहे काका? शेतकऱ्या जोड आहे, गोरा आहे मित्रांनो. लाल खंदारामध्ये येते. दाताला कसं आहे?
दाताला दोन.
दाताला 2 आहे. कामाची गॅरंटी?
पूर्ण गॅरंटी लावून देऊ.
लात मारीत नाही, डुवत नाही ना?
काय नाही, काय नाही.
तुमचा फोन नंबर सांगा. हां, तर मित्रांनो कोणाला हा एकटं गोरं पाहिजे असेल तर कामात संपूर्ण गॅरंटी आहे.
9545041025.
काका, नाव काय तुमचं?
गंगाधर मानवते.
गंगाधर मानवते यांच्यापाशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या जोडीची पण किंमत विचारलेली आहे, तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, आपल्या परभणी बाजारामध्ये खूप मोठ्या मापाचा जोड आलेला आहे. तर या जोडीची काय किंमत आहे संपूर्ण माहिती विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. काय सांगली हो किंमत आहे?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये किंमत. दाताला कसे आहेत?
दाताला 7 पूर्ण झालेली.
मग झालेले आहेत का मित्रांनो?
हा, झालेले झालेले झालेले.
झालेले आहेत, दाता जुटलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. कामाची गॅरंटी दादा?
कामाची उभाट्या संपूर्ण.
कामाची संपूर्ण गॅरंटी. गाव कोणतं आहे तुमचं?
सोन्ना, तालुका जिल्हा परभणी.
हां, तुमचं गाव कोणतं आहे?
सोन्ना, सोन्ना.
सोन्ना का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
हो. 9765525414.
सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल ना.
लात मारत नाही, डुवत नाही, काहीच नाही, एकदम शांत.
नाही नाही, अजिबात नाही, एकदम शांत.
तर मित्रांनो कोणाला हा जोड पाहिजे असेल तर शेतकऱ्याचा जोड आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
या म्हाताऱ्याचा घ्या सिंग साडते म्हणून.
तर मित्रांनो पाहू शकता आज आपल्या बाजारामध्ये एक नंबर मित्रांनो गोर आलेले आहेत. लाल खांद्यामध्ये का लाल खांद्यामध्ये जास्त मित्रांनो या बाजारामध्ये आलेले आहेत गोरे आज. तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. का समोर एक शेतकऱ्याचा मित्रांनो गोरा आहे. काका दाताला कसा आहे?
दात नाही केली.
दाती की नाही अवदात आहे ना? कामाला पेटवलं कशात नाही लावलं?
नाही.
तर तुमचं गाव कोणतं आहे?
नांदगाव भालेराव.
नांदगाव मित्रांनो भालेराव. तर तुमचा फोन नंबर सांगा.
90 49 96 49 52.
हां हां काका किंमत काय सांगायला याची?
40,000.
40,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता अवदातामध्ये आहे. कामाची काय काय गॅरंटी नाही मित्रांनो. शांत आहे ना काका?
शांत आहे ना? लातमी तुम्ही काय मारित नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच.
तर सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल ना? सौद्यामध्ये मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. तर कोणाला हा गोरं पाहिजे असेल तुम्ही काकाला कॉन्टॅक्ट करू शकता. सौद्यामध्ये थोडी किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो आपल्या बाजारामध्ये पाहू शकता एकटं पण बैल या बाजारामध्ये येतात बाजारामध्ये. तर कोणाला एकटं बैल घ्यायचं असेल तर तुम्ही गुरुवारचा परभणी जिल्ह्याचा बाजार असतो. तर दाताला कसं आहे काका हे?
हा, दाताला आले जाते.
दाताला दाती आलं का? दाती आले. कामाची गॅरंटी काका?
हो, गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी. तुमचं गाव कोणतं आहे?
बाबळगाव.
तुमचं नाव सांगा.
विठ्ठल धुमाळ.
फोन नंबर सांगता का
फोन नंबर नाही माझ्याकडे.
तुमचा? तुमचा सांगा. सांगा. मित्रांनो पाहू शकता कामाची संपूर्ण गॅरंटी.
हो.
दाताला म्हणजे लातमीत काय मारित नाही ना? लात मारित नाही ना?
नंबर घ्या, जाऊ द्या. 72 18 24 38 48.
72 18 24 38 48. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो ते.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याचं बैल आहे मित्रांनो, कामाची तुम्हाला तर माहिती आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी असते. कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. आपल्या चॅनलचं नाव सांगा, थोडी किंमत कमी जास्त होईल. तर शेतकरी मित्रांनो समोर पाहू शकता तुम्ही या बाजारामध्ये लहान मापाचे पण बैल या बाजारामध्ये येतात. तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. काका किंमत काय सांगायला व्हायची?
याची सांगायलो 80.
80,000 रुपये किंमत सांगायला. दाताला कसे आहे काका?
दाता पहा की बरोबर.
म्हणजे आलेत का दाती?
हो, दाती येऊन गेली.
दाती येऊन गेलेत मित्रांनो, दाती जुटलेले आहेत. तर काय सांगली किंमत याची म्हणजे?
80 सांगायलो.
कमी जास्त होईल ना व्यवहारामध्ये?
हो, होईल.
कामाची गॅरंटी काका?
कामा काहलाय लावा.
कामा संपूर्ण गॅरंटी. लात मारीत देवत नाही ना?
काहलाय लावा.
गाव कोणतं आहे तुमचं?
पुईनी.
हां, तुमचा फोन नंबर सांगा.
97 67 46 30 71.
हां हां. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो, होईल.
मित्रांनो व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर लहान शेतकऱ्यासाठी मित्रांनो कोणाला हा जोड पाहिजे तर लाल म्हणजे लहान मापा जोड कोणाला पाहिजे असेल तर लहान शेतकऱ्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
मध्यमात लहानही नाही तर मोठे नाही.
नंबर दिलेला आहे काकाचा. तर नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आपल्या परभणी जिल्ह्याचा खंडोबा बैल बाजारामध्ये आलेला आहे. या बाजारामध्ये पाहू शकता तुम्ही टॉप क्वालिटीचे मित्रांनो गोरे आलेले आहेत बाजारामध्ये. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे, एका मापाचा जोड आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही पाठीमागून पुढून. या बैलाची काय किंमत आहे मित्रांनो संपूर्ण मी माहिती विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. काका लाल खंदारमध्ये येतात का गावरान येतात? लाल खंदारमध्ये जोड आहे मित्रांनो. काका तुमचं नाव सांगा.
नागनाथ प्रभाप्पा नागठाणे, एरंडेश्वर.
गाव कोणतं आहे तुमचं? हां, बैलाची किंमत काय सांगायची?
1,30,000.
सौद्यामध्ये व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल. हो.
दाताला कसे आहे?
4-6.
4-6 आहे मित्रांनो. हे अलीकडे 4 आहे आणि पलीकडे 6 आहे. कामाची गॅरंटी?
हो, कामाची घर
कामा संपूर्ण गॅरंटी. लात मारित नाही, डिवत नाही ना?
एकदम गरीब, लहान लेकरांना धरून.
तर मित्रांनो कोणाला जोड पाहिजे असेल तर पाहू. काका तुमचा फोन नंबर सांगा.
8975 79 37 26.
हां, शेतकरी की व्यापारी? या व्यापारी आहेत का? व्यापारी आहेत मित्रांनो. यांच्यापाशी दर 12 महिने पण बैल असतात. शेतकऱ्याला मित्रांनो चांगल्या क्वालिटीचे बैल, कामाचे बैल उपलब्ध करून देतात. तर आपला चॅनलचं नाव सांगा, व्यवहारामध्ये थोडी कमी कमी जास्त होईल.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या या परभणी बाजारामध्ये किलर पण गोरे येतात. तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. थांबा.
हो.
तर दाताला कसं आहे दादा हे?
आधा दे आधा.
आदत आहे का? शांत आहे ना एकदम?
हो.
डिवत नाही ना?
नाही.
तर किंमत काय सांगायला याची?
तुम्हाला 51,000.
51,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी आता सध्या धरला नाही, आधा ते 15 महिन्याचा बच्चा आहे.
म्हणजे कामाला लावलं नाही का?
नाही.
कामाला लावलेलं नाही मित्रांनो. दाताला कसे म्हणले?
आधा दे आधा.
आदत आहे मित्रांनो, आदत वासरू आहे. कामाची काय गॅरंटी नाही मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं?
नाही कर.
व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
9172643203.
गाव कोणते म्हणले?
मेकर.
तर मित्रांनो, कोणाला हा आदत खिलार पाहिजे असेल गोरं तर तुम्ही दादाचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. खूप दूरून आलेले आहे बाजारामध्ये. तर आपलं व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचे खूप मोठ्या मापाचे बैल आलेले आहेत मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. काय सांगली का काय किंमत याची?
त्याची 1.5.
1,05,000 किंमत आहे मित्रांनो. तर दाताला कसं आहे?
दाते जुळे.
जुटली आहे का दाते?
हो.
मित्रांनो, दात जुटलेले आहेत. कामाची गॅरंटी संपूर्ण?
हो, पूर्ण.
शांत आहेत ना?
हा, चालू.
लात मी देत नाहीत ना?
नाही नाही, काहीच नाही.
तर तुमचं गाव कोणतं आहे?
गाव मेकर.
हां हां, तुमचा फोन नंबर सांगा.
9763661861.
किंमत काय म्हणली?
किंमत 1.5.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हा, होईल.
कामाची संपूर्ण गॅरंटी.
हा, पूर्ण.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जोड मित्रांनो एक नंबर आहे.
येईल का?
हा येते. तर मित्रांनो पाहू शकता मोठ्या मोठा जोड आहे, शेतकऱ्या जोड आहे मित्रांनो. खूप दूरून आलेले आहेत बाजारामध्ये. तर कोणाला खरेदी करायची असेल तर आपल्या चॅनल तुम्ही जाऊन व्हिडिओ पाहू शकता. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचा फोन नंबर सांगा पुन्हा.
9763661861.
मित्रांनो, ह्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्यवहारामध्ये थोडी किंमत कमी जास्त होईल. तर शेतकरी मित्रांनो, समोर पाहू शकता मित्रांनो, या बाजारामध्ये मोठ्या मोपाचे मित्रांनो एकटे एकटे पण बैल या बाजारामध्ये येतात. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. काका, किंमत काय सांगली व्हायची?
60,000.
60,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे मित्रांनो. बैल आहे मित्रांनो, एकटाच आहे काकापाशी. तर काका, काय कामाची गॅरंटी?
नंबर 1 गॅरंटी.
दाताला कसं म्हणले?
6,000.
6 दात आहे मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
पिंगळी.
पिंगळी या गावची शेतकऱ्याचा मित्रांनो एकटं बैल आहे. तर कोणाला एकटं बैल पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
98 23 35 15 03.
हां काका, व्यवहारामध्ये थोडी कमी होईल ना किंमत?
होईल.
व्यवहारामध्ये मित्रांनो किंमत कमी होईल. तर काकाचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता कोणाला एकटं बैल पाहिजे असेल तर. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता सौदा झालेला आहे या जोडीचा. या जोडीचा सौदा झालेला आहे. तर या ठिकाणी पाहू शकता. काका, सौदा झाला? ठोका की, ठोका की, ठोका की. आता सौदा झाला का? तर मित्रांनो, 85,000ला सौदा झालेला आहे. तर 85,000ला सुटलेला आहे. ठोका की आता.
मी घेतले.
दादा घेतले मित्रांनो, 85,000 घेतले.
85,000.
ठोका की थोडा.
तर मित्रांनो, सौदा झालेला आहे. 85,000ला शेतकऱ्याजवळ सुटलेला आहे. जर मित्रांनो, सौदा कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. थोडं या ठिकाणी देवी बसलेली आहे बाजारामध्ये, त्यामुळं गाण्याचा आवाज येत असेल तुम्हाला. सौदा झालेला आहे मित्रांनो या जोडीचा. कमेंटमध्ये सांगा सौदा कसा झाला, योग्य सौदा झाला का नाही. 85,000ला सौदा झालेला आहे मित्रांनो. सौदा कसा झाला ते कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो.